आता मी आलो मॅक्सस मॉलमध्ये, पण या मॉलमध्ये जाऊ का? फायनली मी आता बीचवर पोहोचलो. अरे बापरे, ह्या बीचवर कोणच नाहीये, मी एकटाच आहे या बीचवर. मला अजून 4 ते 5 शहाळ मिळालेत. हा बघा, पण याच्यात ना खूप जास्त पाणी आहे. हे बघा. नमस्कार सगळ्यांना, मी आपला Bhushhan Sushamaa Ravindra Patil. आज ना मी फर्स्ट टाइम vlog काढतोय. माझा vlog असा आहे की मी घरामध्ये ना खूप बोर झालोय आणि मी एकटा फिरायला चाललोय. मग मी कुठे फिरायला चाललोय, काय मजा करतो हे तुम्हाला सगळं दाखवतो. आणि मम्मीने मस्त डब्बा पण दिलाय, म्हणजे कुठे बाहेर खर्च करू नको. <laughs> चला तुम्हाला दाखवतो. आता मी घरातून गाडी काढतोय, मस्त एकटा फिरायला जाणार आहे. अरे बापरे, CNG पण संपली. CNG भरून घेऊ फटाफट फटाफट आणि मस्त एकटे जाऊ कुठेतरी आणि मज्जा करू आज. मस्त फुल CNG भरली. आता कसा दिवसभर टेन्शन नाही, आपण कुठेही फिरू शकतो. आता मी पोचलो फाउंटनला. आता राईट मारायचा का left? Right left right left. Right मारला तर ते विरारला खूप ट्रॅफिक असते, नको तिकडे. त्यापेक्षा लेफ्ट मारला त्या दहिसरला पण खूप ट्रॅफिक. त्याच्यापेक्षा एक काम करू, मीरा रोड त्या साईडला बघू, मीरा रोड भाईंदर त्या साईडला आपला मॉल नाही तर कुठेतरी बीच. चला बघू, तिकडे ट्रॅफिक पण नसेल, मस्त फिरता पण येईल. चला, मस्त पाऊस पण नाही पडत आहे, म्हणजे ऍटलिस्ट फिरता तरी येईल. पण एकटं फिरण्यामध्ये पण एक वेगळी मजा आहे, म्हणजे आपण कुठेही फिरू शकतो, काय कशाचं टेन्शन नाही मस्त. पण बघू, आज मी पहिल्यांदा फिरायला चाललोय हा, कारण मी माझा खूप मोठा मित्र परिवार आहे, खूप मोठा म्हणजे बोलतात नाही का, आमची फॅमिली पण खूप मोठी आहे, तुम्हाला माहितीच आहे. पण मी फर्स्ट टाइम एकटा फिरायला चाललोय, कारण की मला बघायचं होतं एकटा एक्सपिरियन्स काय येतो. चला बघू, तुम्हाला तर मी दाखवेल मस्त कुठे कुठे जातोय, काय काय मजा करतोय. आता मी आलो मॅक्सस मॉलमध्ये, पण या मॉलमध्ये जाऊ का? असं पण तिथे जाऊन तर आपण काही घेणार नाही, त्यापेक्षा गाडीतच फिरू AC मध्ये. असं पण पार्किंगचे 100 रुपये घेतील ते लोक, जाऊ दे. त्यापेक्षा एक काम करतो, आता गोराई बीचला जातो. चला तुम्हाला दाखवतो मी. आता बघा तुम्ही, फायनली बीचवर पोहोचलो. अरे बापरे, या बीचवर तर कोणच नाहीये.
आता चला, मी एकटाच फिरतो मस्त, थोडा वेळ फिरतो आणि निघून जातो या बीचवरून, नाही तर हा बीच पण बोर होऊन जाईल. चला दाखवतो तुम्हाला आता. 2 मिनिटं थांबा, मी गाडी पार्क करतो आणि उतरतो खाली. फायनली मी आता बीचवर पोहोचलो. अरे बापरे, ह्या बीचवर कोणच नाहीये, मी एकटाच आहे ह्या बीचवर. <laughs> तुम्ही बघू शकता, त्या बीचवर फक्त मी एकटाच आहे आणि ही आपली मस्त गाडी आणि कोणच नाहीये. हे बघा मस्त पाणी. हा एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे पण आयुष्यामध्ये की पूर्ण अख्ख्या पूर्ण बीचवर मी एकटाच, बाकी दुसरं कोणच नाही. <laughs> बघू आता, आता थोडा वेळ जरा मी फिरतो पाण्यामध्ये आणि नंतर मग जरा डबा खाऊ, मम्मीने दिलाय तो. हा, ते दगडावर जाऊ का? पण ते दगडावर जायला काय नाही, माझे शूज खराब होतील. पण जरा बघू, ट्राय करून बघू. आलो मी पूर्ण बीच फिरून आणि आता वैतागलो. वैतागलो नाही तर या बीचवर कोणच नाहीये म्हणून थोडा वैतागलो, पण मजा आली. एक एकटं फिरण्याची मजाच वेगळी असते. एक मिनिट थांबा, जरा दरवाजा बंद करतो, गाडीमध्ये AC लावतो, म्हणजे कसं जरा खूप गरम झालंय. मी खूप लांब गेलो होतो, पण प्रॉब्लेम असा झाला की माझ्या मोबाईलची ना, म्हणजे आयफोनची मेमरी फुल झाली. ते not no असं काहीतरी दाखवत होतं, ते डिलीट करता करता मी रिटर्न आलो, कारण की इथे ऊन किती आहे. आता खूप थकलो, आता AC लावले, आता जरा डब्बा खातो, मम्माने दिलाय तो. जरा माझ्या एका हाताने खोलता येत नाहीये, एक सेकंड थांबा. हळूहळू. काय दिलंय मम्माने भाजी, तुम्हाला दाखवतो. अरे इथं चपाती आहे आणि हे ही कुठली भाजी आहे काय माहिती, तुम्हाला समजतंय का बघा कुठली भाजी आहे, मला तर माहित नाही. आणि मी आर्ग्यू पण नाही करू शकत मम्माला की मम्मा कुठली भाजी दिली आहे, कारण मिळतंय ते गपचूप खाऊन घ्यायचं. चला जाऊ द्या, मी फटाफट डबा खातो आणि मग निघतो, नाही तर थोडा वेळ थांबतो, सांगतो तुम्हाला कसं काय ते. ओके, आता मी एक 5 ते 10 मिनिटामध्ये डबा खाऊन घेतो. चलो, झाला माझा फायनली डब्बा खाऊन. आता मी तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं, पण मी आता परत एकदा चाललोय. मस्त थांबा, तिकडे मी दगडावर जाऊन दाखवतो हा तुम्हाला. बघा तुम्ही, मस्त बीचवर हम अकेले.
आपण जाऊ जरा. और दादा, बुड्डी के बाल बेच रहे हैं क्या? अच्छा है. ये पूरे बीच में कोई नहीं है क्या? ऐसा क्यों रे? तो मुलगा काय ते बुड्डी के बाल ते विकत होता. जाऊ दे. बघा, मी दगडांवर आलो. मस्त पाणीच पाणी, मजा. मस्त मम्माने दिलेला डब्बा खाल्ला. हा, मग केले. एवढ्या उन्हामध्ये फिरतोय मी एकटा. हे बघा, बीचवरच कोण नाही. तुम्हाला एक दाखवतो. ती बघा आपली गाडी केवढीशी. पूर्ण पाणी पाणी. चला जरा तुम्हाला अजून एक दाखवतो मी. हे थांबा. धकाधकीच्या जीवनामध्ये ना आपण स्वतःला विसरून जातो. स्वतःला विसरून जातो म्हणजे की आपण स्वतःबद्दल विचार नाही करत. मग मला असं वाटतं, आपण अशा ठिकाणी आलो ना तर आपण आपल्या लाईफबद्दल विचार करू शकतो. आणि नाही विचार केला समजा लाईफबद्दल तरी शांत राहून, डोकं शांत एकदम, एक काहीतरी वेगळा. आणि त्या आपण जेव्हा शांत असतो म्हणजे तेव्हा आपलं डोकं खूप जास्त चालते पण. तर एकदा ट्राय करून बघा अशा ठिकाणी येऊन. तुम्हाला एक सांगतो, त्या बीचवर ना एक असं एवढं छान वाटतंय ना की आपण एकटे राहतो म्हणजे आपण कसं आपल्या डेली लाईफमध्ये खूप आपल्याला एक टेन्शन असते, डिमोटिवेट असतो आपण खूप, म्हणजे आपल्याला त्रास असतो. इथे ना एक म्हणजे असं वाटतंय की शांत, ते समुद्राचा म्हणजे बोलतात ना का ते पाण्याचा निखळ आवाज आणि खूप छान वाटतंय. म्हणजे असं एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत. कधी तुम्हाला पण असेल ना तर म्हणजे मोस्ट ऑफ काय होते, आजकाल बीच सगळे भरलेलेच असतात, पण मी हा पहिला बीच बघितला माझ्या आयुष्यात की त्या बीचवरच कोण नाही. त्यामुळे ना अशा बीचवर या उलट आणि म्हणजे शांत एकदम, आयुष्याचं काही टेन्शन नाही, मस्त एकांत वेळ घालवू शकतो. जर आपण मित्रपरिवार तो कसं आपण मस्ती मजाक करतो, पण एकटं कसं आपण कुठे दगडांवर बसू शकतो, फिरू शकतो. एक उन्हामध्ये पण फिरायचं एक वेगळीच मजा आहे. चला, आता तुम्हाला ना मी हे मागे तुम्हाला फिरून दाखवतो पुन्हा त्या नारळाच्या झाडांमध्ये तिथे काय काय. आता मी आता इथे वरती आलोय, तुम्हाला दाखवतो. बघा, इथे काय निसर्ग आहे ना, मस्त. छान आहे एकदम, एकदम मस्त. नारळाचे झाड आहेत. बघतो थांबा, कुठे नारळ पडलंय का ते, म्हणजे नारळ आपण घरी घेऊन जाऊ शकतो.
अरे, इथे नारळ पडलंय. पाणी आहे का याच्यात? थोडं पाणी आहे एकदम. बघू, हे घरी घेऊन जाऊ आता. चलो. तुम्हाला दाखवतो, मला अजून 4 ते 5 शहाळ मिळालेत. हे बघा, पण याच्यात ना खूप जास्त पाणी आहे. हे बघा, आपण आता हे गाडीमध्ये हे सगळे ठेवून देऊ, घरी जाऊन मस्त फोडू. थांबा, हे पण ठेवतो, ते बंद करतो, कोण बघत नाहीये तोपर्यंत. चलो चला, आता खूप फिरलो, आता चाललो घरच्या दिशेने. फायनली पोहोचलो घरी. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट सगळं करून टाका. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.